तर सगळ्यात महत्वाचं म्हणजे ही वास्तू खूप छान बांधले आणि पॉझिटिव्ह आहे त्याचा काय आनंद असतो हे स्थानिकांपेक्षा आमच्या कलाकारांना जास्त आनंद होतो पण इथे येऊन आम्हाला एखादं नाही आमचा परफॉर्मन्स करायची आम्हाला संधी मिळते आणि जेव्हा खेळ सारखं ऑडियन्स त्याच्या आधी पण मी खेळमध्ये शो केलेत खूप आधी सैर सईचा उल्लेख होतं होता आम्ही आमच्या थिएटरचं तेव्हा पण आज परत ते थांबलं मग इथलं सेंटर सुटलं होतं आमच्या हातून पण आता पुन्हा एकदा नवीन वास्तू इथे उभी झाली दिमाखात उभी झाले योगेश सरांचं खूप कौतुक आहे तसं आमच्या जुना जुवाळ आहे भाईंकडे पण आम्ही दामोदर पंधरा भाईंच्या घरी गावी पण शो केला होता तेव्हा तर त्यांच्या घरी थांबण्याचा राह गप्पा म्हणण्याचा योग मजबूत आला होता शेवटी मराठी माणूस आहे आणि आम्हाला जेव्हा मराठी मराठी असं म्हणत नाही मी पण जेव्हा खऱ्या अर्थाने कौतुक केलं जातं त्यातले काही लोक आहे ज्यांच्याबद्दल आम्हाला नेहमीच आनंद वाटतो बोलताना मजा येते आपल्या घरातला माणूस वाटतो त्यापैकी आता योगेश एवढं छान आपल्यासाठी बांधलेलं आहे थिएटर तर मला असं वाटतं की आपली जबाबदारी सगळ्यांचीच तर ते छान मेंटेन करता आलं पाहिजे थिएटर उभे राहतात पण त्यामुळे ते मेंटेन होत नाही नंतर प्रॉब्लेम होतात मग कुठेतरी प्रॉब्लेम येतात मग नंतर हळूहळू ते दुरावस्थेत जातात तसं न होता छान मेंटेन करा अशीच मी तुम्हाला सूचना करेन आणि मला अजून एक आनंद वाटतो की दाखवलीसारखं सेंटर पण आता पुन्हा चालू होण्या तिथे थिएटर पण बांधण्याचा त्यांनी संकल्प सोडलाय त्यामुळे अजून मला खूप बरं वाटतं त्याला कारण मी कलाकार म्हणूनच होते मला कुठल्या राजकारणात जायचं नाही कारण कलाकार म्हणून आम्हाला नेहमीच वाटते की आमच्याकडे एक एक सेंटर उपलब्ध व्हावेत कारण तिथली जनता तिथलं रसिक प्रेक्षक खूप ताजं तवान असतं त्याच्या आधी पण आम्ही शो खेळत दाखवले खेळ दाखवले मी ठरवून करायचो चिपळून खेळ दाखवले हे आमचे ठरलेले शो असायचे मधल्या काही काळात थिएटर्सचा प्रॉब्लेम असल्यामुळे होत नव्हते पण आता पुण्यातल्या जेव्हा नवीन नवीन सेंटर्स नवीन नवीन थिएटर्स उभे राहतात तेव्हा म्हटलं ना की स्थानिकांपेक्षा आम्हाला जास्त आनंद आहे त्यामुळे लवकरात लवकर दापोलीचं काम हवं आता दुसरी जबाबदारी वाढते जेव्हा असे थिएटर्स होतात तेव्हा मी माझंच नाटक म्हणणे कोणतेही नाटक मराठी नाटक आलं तर तुम्ही येऊन ते फुल करा त्याचा आनंद ते थिएटर आपण बांधतो करा ते स्वतःसाठी बांधत नाहीत तुमच्यासाठी बांधले आहे तर इथे जेव्हा नवीन नाटक देतात तुम्ही येऊन बघा शहरात काय चाललंय दुसरीकडे काय चाललंय ती छान छान नाटकं काय छान म्हणतो आपण ते इथे जे इथे आपल्याला बघायला मिळते ते बघायला मिळावं ह्यासाठी थिएटरचा संकल्प असतो आणि ते छान पद्धतीने बांधलंय आणि सगळ्यात छान मला नाव वाटलं नाव खूप छान ठेवलंय मी ना ठाकरे मला खूप आवडतं कॉजेटिव्ह नाव आणि आशीर्वाद असलेला नावं होते प्रत्येक शिवसैनिकांना मिळालेला आशीर्वाद येतो आणि आज थिएटर नाव पण ते असल्यामुळे खूप आनंद होतो आणि मला पुन्हा एकदा भाई आणि योगेश सरांचं मी थँक्स म्हणेन की त्यांनी पुन्हा आमच्या नाटकाला बोलवून आणि आमच्या हस्ते असं नाटकाचा प्रयोग करून एक शुभारंभ करायचा आम्हाला योग मिळतोय मान मिळतोय त्याबद्दल सर्वांचे त्या लोकांचे आभार आहेत पण तुमच्या सगळ्या रसिक प्रेक्षकांचे नक्कीच आभार आहे थँक्यू